रामकृष्ण हरी. आपण संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पावनभूमीत, जिथे ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवन समाधी घेतली, त्या मंदिरामध्ये आपण आहोत. रोज अभिषेक सातत्याने चालू आहे आणि अभिषेक चालू असताना अनेक दिग्गज व्यक्ती भेटतात, परंतु गेले अनेक वर्ष माऊलींची सेवा करणारे एक माझ्याबरोबर कर्नाटकावरनं, तेलंगणा, आंध्रावरनं एक भक्त आहेत.
आंध्रा
ते गेली साठ ते पासष्ट वर्ष झाले माऊलींची सेवा करतायत. ते स्वतःला अं, खूप आनंदित मानतात आणि ही सेवा विनामूल्य करतायत.
विनामूल्य.
तरी काय सेवा आहे, हे कशा प्रकारे सेवा करतायत ते आपण पाहूया. माऊली रामकृष्ण हरी.
राम.
तुम्ही गेली अनेक वर्ष झाले माऊलींची सेवा करताय विनामूल्य.
हो. मिळालं.
तुम्ही कुठले आणि तुमचं नाव काय?
तेलंगणा, आंध्र प्रदेश. म्या ज्ञानोबा टिकाराम गीते, तो तिकडे राहतो. ते एकदा असं दोस्ता दोस्ता ज्ञाना दोस्ताच्या संग मी इकडं आलो आळंदीला. इकडं आल्यानंतर आम्हाला मग आता तिकडं काही सोडून दिले समजा. मग इकडं वारीला चालू झाले. मग त्यानं काय केलं, खांद्याला लावून दिले. इथं माऊलीच्या जवळ खांद्या करायला सुरू झाला.
म्हणजे पहिली तुम्ही वारी केली, वारी केल्यानंतर तुम्हाला खांदेकरचा जो मान भेटला, मग त्यानंतर
हा. हा. त्यानंतर काय नाही, आता ते तिकडं समजा सोडून दिला, आता हे इकडंच नाद लागला.
वय वर्ष किती होतं तुम्ही ज्यावेळेस तुमची पहिली वारी केली ती?
बारा ते पंधरा वर्षाच्या मध्ये त्याच्यामध्ये होतो. म्हणजे होट काळे नव्हते तेव्हापासून मी वारी करतो. पण आम्हाला तिकडं मन लागायचं नाही, मग आनंद नाही. मागून लग्न हे ते झाले, ते अडकून बसलो समजा. पण सालाला नक्की दोन वाऱ्या करायच्या, हम्म, कार्तिकी समाधी सोहळा आणि हे आषाढी वारी नक्की राहायचे.
आषाढी वारी.
तेव्हा काय व- पाणी एकसारखं पाणी राहायचं, महिनाभर कपडे भिजलेले राहायचे, असे पिळायचे. देवाच्या तंबूमध्ये आम्ही ते बेलफुल टाकायचं आणि वरी झोपायचं ओले कपड्यानं. सकाळी उठलं की आंघोळीला जायचं, ते आंघोळ करायचे, यायचं. पण आम्हाला काही वाटायचं नाही, दुखणं नाही, भाणं नाही, काही नाही, काही नाही, टनटन राहिले.
म्हणजे मित्रांनो, जेव्हा लाईटची सोय नव्हती, कुठल्याही दिवाबत्तीची सोय नव्हती, म्हणजे ज्या भारत स्वतंत्र झाल्यानंतर तुम्हाला अगदी अनेक खेडे माहिती तिथे लाईट नव्हती, अशा वेळेस तुम्ही माऊलींची सेवा केलेली, तर अनुभव कसा होता?
हा. नव्हते. आम्ही तेव्हा काय ते खांजील लावून जायचे, बैलगाड्यावर चालायचे, चिकोल पाणी हे, पण काही वाटायचं नाही. आणि तेव्हा मोजके माणसं राहायचे जायला. त्या हिशोबानं आम्ही वारी केली. तेव्हा आनंदच अलग होता आणि तेव्हाचा आनंद आता मिळणार नाही. ते मग तेव्हापासून जे आमचं मन जे लागलं ते इकडंच चालू झालं. आता नको आहे तिकडं असं वाटतो जीवाला.
त्यांचं नाव पण ज्ञानोबा आहे. माऊली, मला सांगा, तुम्ही चांगलं काम केलं की विरोध असतो, घरच्यांचा तर पहिला असतो, तुम्हाला असं घरच्यांचा असं कधी विरोध?
हो. ते पेरणीच्या टाइमला असे आषाढीला इकडे निघाले की पेरणी राहते. पेरणीच्या टाइमला मोठ्या भावानं अडविलं, नाही म्हणले जायचं नाही. मग आमचे वडील होते, वडील म्हणले तू थांबू नको, जा, होणार होत राहते. मग तुमच्यासारख्यानं मदत केली, मी आलो सोडून देऊन समजा. मग आल्यावर इथं वारी केली, वारी करून मग पंढरपूरहूनच गेलो घरी. आता पेरणी आहे ते आहे म्हणून गेल्यानंतर पोळ्याला पेरणी करायची. आता हे बैल हे दोनच आउटकास करायचं, पेरायचं कसं. तिथं दहा जण आले माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं दहा जण एकाच दिवशी नांगरणं पेरणं व करणं समजा झालं. मग आता माल चालू झाला. मग आमचं पहिलं पेरलेलं तितकंच आम्ही द्यायला सांगलं, बाबा तुम्ही सालाला किती माल घेता? दहा क्विंटल या बारा क्विंटलच्या मालात वावरात. मग ठीक आहे, काय करू नाही. मग असं माऊलीनं पीक दिलं, उचू नका. वीस पंचवीस क्विंटल माल झाला त्या वावरात. मग भावाला चांगलं मोठा भाऊ होता, त्याला म्हणलं बाबा तुम्ही तुमचा माल किती होतो सालाना? दहा क्विंटल. ते दहा क्विंटल घ्या, बाकीचा मी वाटून टाकतो, तुमचा नाही ना. तुम्ही आम्हाला नको म्हणले होते, आम्ही गेलो, ते झालं समजा झालं, माऊलीनं माझे दिले, गरीबाला देऊन टाकतो. मग तयार नाही, मग गपचूप बसले, काय बोलाय नाही. त्या त्यापासून मग बोलायचं नाव सोडून दिले, कुठेही जा, कसंही करा, काय करा. मग आता माऊलीच्या तर्फे इकडेच फिरायचं. मग आता तुमच्यासारखे संत भेटायचे मस्त इकडं.
तुम्ही माऊलींची काय काय सेवा केली वारीमधली?
काय नाही, सिर्फ खांदेकरी पालखी उचलायची, रथात ठेवायची, रथातून काढून जागेवर ठेवायची आणि सकाळी सांजच्या महापूजा चालू राहायची.
पालखी साफ करायची,
पालखी धुयाची, साफ करायची, चौकी साफ करायची, हे पूजा हा गालीच्या ते समजा स्वच्छ टाकून ठेवून चालू करायचं.
गादी घालायच्या, टाकायचं, नवीन टाकायचं, हार फुलांना सजवायचं.
हा, त्याच्यातच आम्हाला आमचा आनंद आहे. दिवस कसा गेला ते काही कळायचं नाही मला.
वा. आत्ताची दिंडी आणि पहिली पालखी सोहळा, पहिला पालखी सोहळा असेल, आता दिंडी झाली, त्याच्या अनेक दिंड्या आल्या, काय फरक वाटतो बरं तुम्हाला?
हम्म हो, लय फरक झाला देवा. पहिल्या त्यामध्ये जेवढी गोडी होती तेव्हा आता गोडी नाही तेवढी. हाय देव हाय, माऊली आहे, ज्याला माऊली कळते त्याला देव आहे. बाकीच्याला वारकऱ्याला हे ते आता त्याचं काय काय म्हणत नाही.
पण तुमची जी काही सेवा होती, जशी पहिली होती तशीच तुम्ही सेवा केली आणि त्या सेवेचा तुम्हाला अनेक वेळा
हा, भरपूर लाभ झाला, भरपूर लाभ, कमी नाही, कह्यातच कमी नाही.
म्हणजे कुठल्याही माऊलीला न मागता तुम्हाला
न मागता, मागायचं नाही, मागायचं एकच आयुष्य राहू दे आणि तुझ्या वारीला येऊ दे, एवढंच मागायचं माऊलीला, दुसरं काही मागायचं नाही आता बसतो. पण भरपूर आहे, कुठंच काही कमी नाही. मान पान राहणं येणं जाणं समजा भरपूर आहे देवा. हा, कमी म्हणून नाही कुठं.
गेली साठ ते पासष्ट वर्ष झाले हे वारीची सेवा करत आहेत आणि वारी ही अखंडित करत आहेत. ती करत असताना माझ्याबरोबर माझ्या बाजूला एक युवा बसलेला आहे, त्याचं नाव आहे शंकर. तर अशा साठ पासष्ट वर्षांच्या वयोवृद्ध म्हणता येणार नाही, पण सेवेकरीचं अनुकरण करताना मला एक तरुण पण सापडला, तोही दहा पंधरा वर्ष झाले ही सेवा करतोय, यांचं अनुकरण करतोय. अशा अनेक तरुण अनुकरित व्हावे आणि यांनी जशी साठ वर्ष वर्ष साठ पासष्ट वर्ष सेवा केली तशी या शंकरने देखील दहा पंधरा पासून सुरू आहे. शंकर, तू काय बोलेल की यांची सेवा बघितली आणि तुला ते कसं वाटतं?
म्हणजे यांची सेवा कोणी करू शकत नाही. आताच्या युगातल्या लोकांनी काही होऊ शकत नाही. त्यांच्या एवढे कष्ट कोणी करू शकत नाही. आमच्या आमच्यानं सुद्धा होऊ शकत नाही. दहा पंधरा वर्षे होऊ शकत, पण यांच्या एवढं सेवा करू शकत नाही आम्ही. कारण यांच्या एवढा अनुभव आणि यांच्या एवढ्या चिखलात पाण्यात कंदील लावून हिरीला जाणे, पाणी आणणे, सोहळ्यात नैवेद्य पुजारी संघ राहत होते. एवढे एवढे कष्ट सगळे बोलत होते तेव्हा, आता एवढे बोलत नाही. अशी सेवा केली त्यांनी.
तुला कसं अनुभव आला? तू एक तरुण आहेस आणि आमचे व्ह्युअर्स देखील तरुण आहेत. त्या तरुणांनी कशा प्रकारे तू सेवा केली, तुला कसा अनुभव वाटतो, काय तुला वाटतं?
एक बार ते वारीत माऊलीच्या गेलं ना संघ, तो माणूस मागं फिरून येत नाही. त्याचीच गोडी लागते आणि त्याच क्षेत्रात जातो माणूस. कोणीही राहो, लहान माणूस बी राहो, तो एक बार त्या वारी संघ माऊली संघ गेलो तर माऊली मागं वापस घेत नाही. अशी माऊली नको म्हणलं तरी जात नाही. घरच्यानं कोणी म्हणलं नका, काम आलं काय आलं तर काही अडचण राहिलं तर तो येऊ शकतो. असं आहे हे माऊलीची सेवा करणं आणि भेटणं हे परम भाग्य आहे आणि भेटणार सुद्धा नाही असा विषय. आणि कोणी म्हणाल हे भेटल ते भेटल, त्याची काही गरज नाही. तो आपला आपण देतो, तो न मागता देतो. अहो नुसतं आपण जर पाणी भेटते का माऊली म्हणलं तर अशी बाटल घेऊन माणूस तयार होतो. म्हणजे काय ते भाग्य आणि आपलं काही हेच नाही, पात्रताच नाही तिथं येणं.
तुमचे साठ पासष्ट वर्षाची वारी आहे, या वारीमध्ये असं कधी झालंय का की माऊली हे नाहीये आणि ते अचानक अचानक मिळालं तुम्हाला असं?
कधीच नाही, कधीच नाही तसं. ते आपल्याला जी इच्छा आहे हे आज भेटावं, आपण उपाशी आहो का, खायचं का, सकाळी चहा प्यायचा का, पाणी प्यायचं का, ते नक्की मिळणार. कोणी आणून देणार, माऊलीच आणून देणार, ते पण देणार. हा, कधी कोणी
तुम्हाला असं कधी बऱ्याच जणांचं मी असं ऐकलंय की पालखीमध्ये माऊलींचं प्रत्यक्ष दर्शन भेटलेलं आहे, की माऊली अप्रत्यक्षरित्या दिंडी बरोबर असतात, असं कधी झालंय का?
भेट राहते राहते नक्की. दोन चार वाऱ्या झाले असं, पण म्हणायचं नाही, ते काही बोलायचं नाही, आम्हाला घडलंय ते सांगायचं नाही, एवढं नक्की आहे.
मित्रांनो, दिंडीमध्ये असं म्हटलं जातं की दिंडी जर तुम्ही आळंदी पंढरपूर जर केली तर तुम्हाला नक्की माऊली कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये भेटतात.
भेटणार भेटणार.
यांना अनुभव प्रत्येक वारीमध्ये आलेला आहे, पण ते सांगता येत नाही कुठल्या शब्दामध्ये की कुठे माऊली भेटतात. तर तसे माऊली यांना भेटलेले आहेत. यांची ही जी अविरत सेवा आहे आयुष्यभराची, दोन महिने, एक आषाढी आणि एक कार्तिकी ही अशीच कुठलाही खंड न पडता खंडित राहो, हीच आपण माऊली चरणी प्रार्थना करूया. आणि या तरुणाला आणि या युवा तरुणांना आपण म्हणूया खूप खूप शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी थांबूया. रामकृष्ण.
राम.